मी सावित्री ज्योतिराव फुले, नायगाव माझं माहेर. तुम्ही ठाव आहे ना मी काय काय कामं केली ते. मी मुलींसाठी पहिली शाळा काढली, पुण्याचा हा पाण्याचा हौद खुला करून दिला. तुम्हाला समजा ठाऊक तरी मी आज तुमच्या संगट बोलण्यासाठी आलेली आहे, भेटण्यासाठी आलेली आहे. मी सावित्री ज्योतिराव फुले, नायगावचं माहेर, खंडोजी वासी पाटलाची लेक, अहो पाटलाची लेक होते मी. समजा गोड कवती माझं केलं जायचं. पाटील कृषीत माझ्या नावाचा दबदबा, कुणाचं काय कुणाची भांडण असू द्या असू द्या, माझ्या बापाकडे यावं, ते भांडण माझा बाप सोडवायचा. हे समजा मी लहानपणी पाहायचे. मलाही वाटत आपणही काहीतरी काम करावं, आपणही समाजाच्या कामी यावं, असं मला नेहमी वाटायचं. मी माझ्या आईची बी लय लाडकी होते बघा, तुम्ही बी होत्या ना, तशीच मी माझ्या आई लाडकी होते. माझी आई माझ्या नावाला ओव्या तयार होऊन जात्यावर ओव्या तयार करून म्हणायची बघा, जात्यावर गाणी म्हणायची. तर कोणतं गाणं म्हणायची? नायगावाच्या वडीला सोनियाचा दरवाजा, सोनियाचा दरवाजा, जुन्या गादी वनवराजा, सावित्री लाडाईची लेका, धरी आईच्या पदराला, धरी आईच्या पदराला, लेक शोभावी सासुराला. माझी आई असे माझ्या ओव्या तयार करून म्हणायची. आम्हाला नायगाव तालुक्यामध्ये शिरवळचा बाजार होता. मी आई संगट कधी कधी बाजारला जायचे. एक दिवस मी बाजारला गेली, आई मला म्हणली, सावित्री तुला काय घेऊन देऊ बाई? तेव्हा मला जिलेबी लय आवडायची. आईला म्हणलं, आई मला जिलेबी दे. हे आईन माझ्या असा जिलेबीचा पुडा हातात दिला. मी तो पुडा घेतला आणि खात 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 अशी रस्त्याने जात होते. रस्त्याने जात होते तर एक समोर असा गोरा साहेब राहिला समोर उभा येऊन. तेव्हा इंग्रजाचं राज्य होतं ना वा? गोरा साहेब समोर येऊन राहिला आणि म्हणे तो कसा, हे बेबी, रस्त्याने जाताना असं काय बी खायचं नाही. ह्या बाया म्हणला काय म्हणतोय की, पण खाऊ नको म्हणतोय जणू, असं असं बोट करत होता. मी तो पुडा धरला आणि फेकून दिला. तर म्हणतोय पोर लय हुशार आहे, पोर कोणतरी मोठी होणार जणू. ह्या बाया माझी आई बी म्हणते हुशार आहे, माझा बाप बी म्हणते हुशार आहे, आणि गोरा साहेब बी म्हणते हुशार आहे. मला वाटायला लागलं मी खरंच हुशार आहे. टाळ्या तर व्हायला पाहिजे.
असं करत करतच दिसमात जात होते. दिसाभासानं मी मोठी होत होते. मोठी एवढी एवढी झाले की माझ्या आईनं माझ्या बाच्या मागे लावलं की एक टुमणं. कोणतं टुमणं लावलं असेल? कोणतं टुमणं लावलं असेल? तेव्हा लहान लहान पोरीचे लग्न व्हायचे, इवल्या इवल्या पोरीचे लग्न करायचे. माझा बाप म्हणला, माझी सावित्री लाखात एक आहे, मी कुणा संग लग्न करणार नाही. कोणी शिकला शिकलेला असेल, चार बुक शिकलेला असेल, समाज सुधारणा करणारा असेल, त्याच्या संगटच मी सावित्रीचं लग्न लावून देईन. अहो मी दिसायला लय गोड होते बघा, टपुरे डोळे, लांब सडक नाक, कुणी बी बघत राहावं असं माझं रूप. असं करत करत का झुमा म्हणा, फुगडी म्हणा, असं खेळत खेळत मी झाले की नऊ वर्षाची. किती वर्षाची? नऊ वर्षाची. आणि नऊ वर्षाची झाले, आमच्या घरी एक सगुणाबाई नावाची बाई आली आणि ती म्हणते कशी, सावित्रीचा ज्योतिरावचा जोडा लई झाक दिसल बया. या ज्योतिरावच्या डोक्यामध्ये म्हणाले काय बाय काय बाय असायचं म्हणा, पोरी बाई शिकल्या पाहिजे, समाज सुधारला पाहिजे, असं काय बाय काय बाय असायचं. आणि बोला फुलांना गाठ पडली ना, ठरलं आमचं लग्न. ज्योतिराव सोबत आमचं लग्न ठरलं. हे पुण्याची समधी वऱ्हाडी मंडळी आमच्या गावाला आली नायगावला. असा मंडप टाकलाय, असा इकडून मंडप, हे मोठाच्या मोठा मंडप टाकलाय, अशा पंक्ती बसतात, इकडून पंक्ती बसतात, इकडून पंक्ती बसतात. आणि मी झाले ना नवरी, मी नवरी झाले, पायात जोडवी, हातात बांगड्या, हातात मंगळसूत्र आणि डोक्याला मुंडावळ्या. मी अशी नवरी होऊन मी गेली अशी ठुमकत ठुमकत मी गेले सासूरला, ज्योतिरावच्या घरी. सासूरला गेले, पाहते तर यांच्या घरी हे पुस्तक, इकडून ठेवलेली पुस्तकं, समोरून ठेवलेली पुस्तकं, समधी पुस्तकच पुस्तक. मी म्हणलं बाई हा बाबा काय नुसतं पुस्तकच खातोय की काय? होय की. मी काही ध्यान देत नव्हती, आपलं काम भलं आणि घर भलं. तर एक दिवस हे मला म्हणलं, सावित्री पोरीबाळीची अवस्था फार मंगळ आहे बघ, तुला शिक्षण घ्यावं लागल, पोरीबाळीला शिकवावं लागल. या बाय म्हणलं, हे काय मला जमायचं नाही, पोरीबाळीला शिकवायचं आपल्याला काय जमायचं नाही. ते म्हणले नाही नाही सावित्री जमलं, तू स्त्री आहे सावित्री, महिला पोरी पोळे पोहोचू शकतीस, येईल तुला, जमल तुला. त्यांचा आवाज वाढला होता आणि आवाज वाढला तुम्ही तरी बोलता का हो? नाही ना, तसं मी बी काही बोलत नव्हती. आणि मग असं काम करीत करीतच लावणीचे दिवस सुरू झाले. आणि लावणीचे दिवस सुरू झाले, मी, फातिमा शेख, सगुणाबाई आम्ही गेलो आमच्या शेताला. शेतात गेलो तर दुपारच्याला यांनी मला बोलवलं. मी अशी भीत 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 जाऊन उभी राहिले. मी म्हणलं आता काय आपलं काय खरं नाही बाई. तर म्हणाले सावित्री लावणीचे दिवस सुरू आहेत बघ, एका दाण्यानं गाडून घेतल्या बिगर उभं कणीस येत नाही.
त्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये गाडून समाजासाठी गाडून घ्याल तेव्हा कुठे समाजाची उन्नती होईल. मला हे जमा जमा गाडून घेणं काय, धान्याचं काय, मला काय बी कळत नव्हतं. मी गप गुमान गुमान ऐकून घेत होते. या हातात होती एक काडी. मी म्हणलं आता मला झापणार पाहिजे. पहिले फार बायकांना माणसं मारत होते, नवरे फार मारे, आपलं काय खरं नाही म्हणलं. त्यांनी अशी काडी घेतली हातामध्ये, म्हणले हे जमीन आहे ना, ही आहे आपली पाटी, आणि माझ्या हातामध्ये हे आहे लेखणी, काडी ही आहे आपली लेखणी, आणि या तुला शिकवतो. मला काय जमायचं नाही. नाही नाही म्हणे, जमत तुला, प्रयत्न कर तू, कोणी काय आईच्या पोटात शिकून येत नसतंय, प्रयत्न कर, जमा तुला. आणि त्यांनी असं काहीतरी लिहिलं, असं काहीतरी लिहिलं आणि म्हणले अ मला काय अ जमना. म्हणले जमल तुला सावित्री, प्रयत्न कर. तुम्हाला तरी स्टेजवर येऊन दोन मिनिटे बोला म्हणले तर जमते का हो? नाही ना, तर मला काही जमत नव्हतं. मी प्रयत्न केला, घरी जाऊन भाकरी थापता थापता भाकरीवर आली पाहिले, सारवताना काम करता करता आली पाहिले. अहो मला आठ दिवस लागले अ लिहायला, पूर्ण बाराखडी लिहिली मी. मग मला आ आला, उ आला, ई आली, ते समजे अक्षर माझ्या संकट बोलत होती. मला मोत्यासारखी अक्षर वाटत होती. त्याला लय आनंद झाला, माइंदळ आनंद झाला. म्हणले सावित्री तुला वाजता याला लय झाक झाला, आपण आता पोरी बाळीनं शिकू. आम्ही घरोघर गेलो, म्हणलं अरे सावित्रीला म्हणले शिकवता यायले, पोरी बाळीनं साळत धाडा. पण तेव्हा कोणी ऐकायला नव्हता, झोपला होता समाज तेव्हा, झोपेचं सोंग घेतलं होतं. झोपलेल्या जागी करता येते, पण झोपेचं सोंग घेतलं त्याला करणार कुणी ऐकायला तयार नाही, कुणी कुणी बोलायला तयार नाही. पर एक दिवस काय झालं, हे गेलं एका लग्नाला. मी म्हणलं बाई आता वेणीफणी करावं म्हणून मी अशी बसली होते दुपारच्याला वेणीफणी करावं म्हणून. तर मला बाहेरचा आवाज येत होता लग्नाला. तर आलं की तन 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 करीत घरामध्ये म्हणायला लागलं, सावित्री हे लोक समजतात काय स्वतःला? मला म्हणतात आमच्या वरातीतून चालायचं नाही. कुणीतरी फार अपमान केला होता त्यांचा. मला म्हणतात माझ्या आम्हाला का आमच्या वरातीमधून चालायचं नाही, चालायचं नाही. तू अरे काय चार बी कस बुक सुकला शिकला म्हणून का स्वतःला बामण समजतोस काय? अगदी संताप होते सावित्री, राग राग होते. मी म्हणलं आता मी पेटता अग्नी मी माझ्या डोळ्याने पाहत होते.
मला आहे का तिथं?
त्यांच्या हातातून राग दिसत होता, त्यांच्या पायातून राग दिसत होता. मी म्हणलं आता लयच कुणी अपमान केलाय जणू यांचा, आता हे काहीतरी करणार. आणि उद्याच भिडेवाड्यामध्ये मुलींची शाळा काढली.
पहिल्या दिवशी आल्या पाचच पोरी. मी हे म्हणलं, सावित्री पाच तर पाच, एक पोरगी आली तरी तू शिकवायला पाहिजे. पाच पोरी आल्या, लय झाक झाला. मी असे वर्गावर गेले, हे असं पोरींना बसवलं, पाट्या दिल्या त्यांच्यामध्ये, असं फळ्यावर लिहायला सुरू केलं की पोरी आपल्या गेल्या की भुसकून पळून, होय की? गेल्या भुसकून पळून. पुन्हा आम्ही घरोघर गेलो, म्हणलं अरे पोरीनं पा-, शाळेत धाडा. पण लोक धमकी देत होते पालकांना, म्हणायचे तुम्ही पोरींना शाळेत धाडला तर आम्ही तुमच्या मुलींना जित्त मारू, धर्म बुडाल पोरी शिकल्या तर. पोरींना शाळा धाडू नका, पालक भीती लेकराला पाठवायचे नाही शाळेमध्ये. तशा तर चार दोन पोरी यायला लागल्या माझ्या वर्गामध्ये. एक बावली नावाची मुलगी होती. शाळा सुटल्याने त्या लोकांनी तिला पकडले, लाडू खा लाडू. त्या माझ्या लेकराला काय माहिती लाडू मध्ये काय दिलंय, त्याच्यामध्ये दिल्या होत्या काचा कुटून. त्या लेकराने काचा भरलेला लाडू कुटू कुटू खाल्ला, रक्ताच्या उलट्या झाल्या, आतडी तुटून बाहेर आले आणि बाहुली माझी गतप्राण झाली. माहित नाही मुलींना तो शिक्षणाचा पहिला बळी होता. शिक्षणाचा पहिला बळी, बळी होता तो. आपण शिकलो सवरलो, तुम्ही शिकल्या सवरल्या. सावित्रीमाईमुळे आपल्याला माहित नाही ते कुठं आहोत, बाहुलीच आहोत कुणाला आहे अजून. आणि असं करत करतच पुन्हा आम्ही घरोघर गेलो, म्हणलं अरे घाबरू नका जीवाला, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. पुन्हा चार दोन पोरी यायला लागल्या. मी काय घाबरत नव्हती कोणाला. लोक जाताना आचकट विचकट बोलायचे, खरकट पाणी टाकायचे, कधी कधी ते शेण दिगड दगड चिखल टाकायचे. तशीच मी शिकवायला जायची, दिवसभर अंगाचा वास यायचा. एक दिवस मी यांना म्हणलं माझ्याच्या नंबर नाही बाया तर शिकवणं होणार, वैताग येतोच ना माणसाला कधी कधी. मी नाही शिकवणार, कसं शिकवणार, खरकट पाणी अंगावर टाकलेलं आहे, शेण मातीचं दिवसभर अंगाचा नुसता घाण वास यायचा. ते म्हणलं नाही नाही सावित्री, आपण शिक्षणाचा वसा घेतलाय ना, आता नाही मागे यायचं, सोपं नसतं हे समाजाचं काम करणं. ते म्हणले एक पिशवीमध्ये लुगडं घेऊन जा, तिथं बदल आणि तू येत जा. मी वय म्हणलं, मी तशीच करायला लागली. मी सोबत येऊन घेऊन एक लुगडं जायची, तिथं बदलायची, पोरी बाळीने शिकून यायची. पण तरी हे लोक फार मला बोलायचे बघा, घाण घाण बोलायचे, जाताना रस्त्याने शिव्या शाप द्यायचे. मी काही घाबरत नव्हती. पण एक दिवस काय झालं, एक गोरा गोरा उंच पुरा माणूस येऊन उभा राहिला ना माझ्या समोर, एक धटिंगण, आणि म्हणतो कसा, सावित्री हे शिक्षणाचं खूळ बंद केलं नाहीस तर तुझी अब्रू शाबीत राहणार नाही. ह्या बया म्हणल्या, काय केलं असेल मुलींनो मी सांगा, काय केलं असेल? कुणी पाहिलं फुले पिक्चर? कुणी कुणी पाहिला? आपल्यासाठी होता तो पिक्चर. आणि जे दिला त्याला थडा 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 ठेवून समजा गाव पाहत होता आणि म्हणत होता, अरे काय बाई आहे की भिताड, बाबाला मारती, मग काय घाबरते की काय?
त्याला काय माझी अब्रू म्हणजे काय, त्याच्या बापाची इस्टेट वाटली की काय, जहागिरी वाटली काय, घाबरतच नव्हते मी. आणि मग हे मग लोक मला असे पाहायचे खिडकीतून दरवाज्यातून जाता येता, अशी आईची वाघिणीसारखी यायची, कुणाला कुणाची टाप झाली नाही पुन्हा शिकून देऊ नको म्हणायची आणि शिक्षण घेऊन देऊ नको म्हणायची. आणि मग लोक पुन्हा हे कर बोलायला लागले. मी काहीच घाबरत नव्हती, कुणाची हिंमत झाली नाही पुन्हा माझ्या वाट्याला जायची. पण हे लोक लय हुशार, हे बामण लोक फार हुशार असतात. ते गेले ना माझ्या सासऱ्याकडे, त्याला पक्क माहित आहे कुठं पिन मारलं ना काय होतंय ते. हे गेले माझ्या सासऱ्याकडे आणि म्हणायला लागले, गोविंदराव, अहो गोविंदराव, तुमच्या मुलीने मुलाने आणि सुनेने उच्छाद म्हणलंय हो, धर्म बुडवायला निघालेत, तुम्ही त्याला समजावून सांगा, नाही तर आम्ही तुम्हाला वाळीत टाकू, वाळीत. असा तीन जागी वाकत होते. बुद्धिभ्रष्ट झाली की माणूस असाच करतो, असाच वागतो. अहो माझे सासरेच, अहो मोठे माणसं सासरेच ते रागवणारच, कुणाचे मोठे माणसं रागवतातच. हे होते घरात. ह्याला म्हणले, ज्योती, अरे ज्योती बाहेर ये बघू. हे असं येऊन उभं राहिले की समोर, आर तू चालवलंस काय, अरे सुखानं दोन घास खाऊ दे आम्हासनी, आणि तुला जर हे शिक्षणाचं खूळ बंद करायचं नसेल तर चालता हो माझ्या घरातून. आणि निघाले की तड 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 तड. मी हे समजा पाहतच होते. मी म्हणलं, अहो चाललासा कुठं, मला एकटीला ठेवून चाललासा कुठं? तुम्ही म्हणले शिक्षण घ्या, मी शिक्षण घेतलं. मुलींना शिकव म्हणलं, मी शिकवायला सुरू केलं आणि मला सोडून चाललात. ते म्हणले, हे बघ सावित्री, तुझा निर्णय तू घे, तुला माझ्या संगट यायचं का घरी राहायचं? मी तडतड भांडायलाच लागले मुलींना. मी कधी कपड्याला त्यासाठी भांडली नाही, मी कधी दागिन्यासाठी भांडली नाही, पण मला बी तुमच्यासोबत शिक्षणाचा वाटा राहू द्या म्हणून मी त्यांच्यासोबत भांडायला लागले. आणि मी पण निघाले अंगारीच्या कपड्यानिशी त्यांच्यासोबत. आम्ही गेलो बिना चपल्याच्या रस्त्याने निघालो होता. अर्ध्या गावात गेले की यांचा एक मित्र भेटला, ज्या जातीला हे लोकांनी बदनाम केले, उस्मान शेख. ते म्हणला, ज्योतिराव कुठं तुम्हाला गाव सोडून जायची गरज नाही बघा, तुम्ही समाजाचं काम करता ना, माझ्या एका खोलीमध्ये एक एका खोलीमध्ये येऊन राहा, मी तुमच्या लहान भावासारखा धाकल्या भावासारखा तुमच्या पाठीशी उभं राहीन. आणि आम्ही उस्मान शेखच्या घरी राहायला गेलो. तिथून आमचं काम शिक्षणाचं सुरू होतं, ह्यांचं पुस्तक लिहिण्याचं काम सुरू होतं. हे म्हणले, सावित्री पोरी बाळी शिकायला लागल्यात, आपण पुस्तकं लिहू. त्यांनी पुस्तक लिहिलं, बामणाचं कसब लिहिलं, शेतकऱ्याचा आसूड लिहिला, मांदळ पुस्तकं लिहिले. पुस्तकं लिहूनही हे काही लोक सुधरत नव्हते, सोबत येत नव्हते. म्हणले एक दिवस म्हणले, सावित्री अगं पुस्तकं लिहून झाले, आपण रक्त वापस तर सांगलं सांगतो या पोरी बाळीला शाळेत पाठवा म्हणून, शिका म्हणून, पोरी शिकतील वाचतील, परी लोक ऐकायला तयार नाही तर आपण कृती करूत काहीतरी. कृती काय करावं म्हणून आम्ही एक दिवस बाहेर बसलो.
सकाळी सात वाजता तुम्ही लय तुम्हालाही सगळ्यांना लय वाटते ना काहीतरी कृती करावं. तसंच आम्ही बसलो होतो बाहेर, आमच्या दरवाजात आवाज आला, पाणी वाढ ग माय, पोटात पाण्याचा थेंब नाहीये, पाड ग भर ग माय. आणि ह्यांच्या डोक्यामध्ये अख्खा प्रकाश पडला. म्हणले सावित्री, त्या लोकांना जाऊन सांग आमच्या हौदाचं पाणी घेऊन जा म्हणावं. अहो जिथं कुत्रे मांजरं जनावर पाणवठ्यावर पाणी पित होते तिथं आपल्या लोकांना पाणी पिऊ देत नव्हते, गोरगरिबाला जाऊ देत नव्हते. मी समद्याला बोलवलं, म्हणलं आमच्या हौदाचं पाणी घेऊन जा. ते आले, स्वतःच्या हातानं वाडगा भरून स्वतःच्या हातानं असं घेऊन पाणी पिले. समद्याचा आत्मा शांत झाला. तेव्हा आम्हाला समजला कृतीतून आपण करू शकतो, कृतीतून आपण दाखवू शकतो. माझ्या नवऱ्याला समजलं पाऊल कधी उचलायचं ते त्यांना समजलं होतं. कृतीतून आपण समाज परिवर्तन करू शकतो, समाज परिवर्तन बदलू शकतो. एकटा माणूस निघाला होता उभ्या आडव्या भारताला कापून काढायला, आणि तेव्हा कुठं चार दोन लोक यांच्यासोबत येत होती, पर बाहेर लोकांचं लय व्हायचा कालवा. मग या ज्योतिबाचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे, त्याचं एक एक काम सुरूच आहे. तेव्हा आपण काय करू, पोरी बाळींचे केस कापणं आपण बंद करूच म्हणले. आम्ही नाव्याचा संप घडवून आणला. कुणा कुणाला आता सग आता सगळे इथे विचारवंत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे नाव्याचा संप का घडवून आणला ते. तेव्हा इवल्या इवल्या पोरीचं लग्न व्हायचे बघा, चार वर्षाचं म्हणलं का पाच वर्षाचं नाही, सहा महिन्याचं, तर त्याच्या पाळण्याला बाशिंग बांधायचे आणि कधी कधी पोटाला टिक्का लावायचे. फार भारताची संस्कृती आपली महान, लहान लहान पोरीचे लग्न करायची. आम्ही समद घरोघर जाऊन समध्या नाव्याला एकत्र केला. म्हणलं पोरी बाळीचे केस कापायचे. समध्या मला साथ दिली आणि आम्ही संप घडवला. आणि जोड्या कशा लावायचे बघा, सात वर्ष पोरगी सत्तर वर्षाचा डंगर, पाच वर्षाची पोरगी पन्नास वर्षाचा डंगर. अहो ते मरणार की आज ना उद्या. आणि मेले की तिला सजून धजून तिच्या त्याच्या सरणावर बसवायचे आणि सती जमायचे. आणि ते लेकरू आवाज जाऊ नये म्हणून असे ढोल जोराजोरात ढोल वाजवायचे, त्याचा आवाज जाऊ नये म्हणून. आणि तिथूनही कोणी वाचून जागून पळाले, त्यांचं मुंडन करायचे, त्यांचे केस कापायचे. आता ठरवलं आम्ही पोरी केस कापू द्यायचे नाही. समध्यानी संप केला. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, महिना झाला, दोन महिना झाला, संप काय मिटना. पाहिलं ना आता आपण लॉकडाऊन मध्ये काय झालं ते. लोक म्हणले अरे घरी ज्योतिबाच्या घरी जाऊन त्यांना सांगावं लागाल की संप मिटवा, आम्ही पोरींचे केस भादरणार नाही. वाढायला लागले ना त्यांच्या दाढी कटिंग. ज्योतिरावकडे आले आणि म्हणले अरे त्या पोरींचं सोडून द्या, पण आमच्या तर दाढी कटिंग करा.